वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील कामरगाव गावातून एक गंभीर प्रकरण समोर आलं आहे. येथील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या कामरगावातील राठीनगर येथे जिल्हा परिषदेच्या निधीतून रस्त्याचे बांधकाम मंजूर झाले. मात्र हे काम अर्धवट आणि निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत. शासनाचा पैसा जनतेच्या विकासासाठी की ठेकेदाराच्या फायद्यासाठी, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील कामरगाव येथील राठीनगरमध्ये रस्त्याच्या बांधकामांसाठी जिल्हा परिषदेकडून निधी मंजूर झाला. हा निधी गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यांची प्रतीक्षा करणाऱ्या नागरिकांसाठी आशेचा किरण होता. गेल्या 20 ते 25 वर्षांपासून या भागातील रस्ते अत्यंत खराब अवस्थेत आहेत आणि पाणी व विजेची सोयही अपुरी आहे. अखेर निधी मंजूर झाला आणि काम सुरू झाले, पण नागरिकांच्या आनंदावर विरजण पडले. ठेकेदाराने केवळ 3 रस्त्यांचे बांधकाम केले आणि बाकी काम तसेच सोडून दिले. जे काम झाले तेही निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. निधी पूर्ण मंजूर असूनही काम अपूर्ण राहिल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. शासनाचा निधी जनतेसाठी येतो की ठेकेदार आणि ग्रामसेवक सरपंच यांचे खिसे भरण्यासाठी, असा संतप्त सवाल ते करीत आहेत. या प्रकरणात मोठा गैरव्यवहार झाल्याचा संशय व्यक्त होत आहे आणि याची सखोल चौकशी करण्याची मागणी जोर धरीत आहे.
कामरगावातील नागरिकांचा हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. विकास कामासाठी आलेला निधी जर योग्य प्रकारे वापरला जात नसेल तर त्याचा फायदा जनतेला कसा होणार? या प्रकरणाची जिल्हा परिषद आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने दखल घेऊन चौकशी करणे आवश्यक आहे. दोषीवर कारवाई झाली नाही तर अशा घटना पुन्हा घडत राहील.